बाळांनो, हे माझे शब्द आहेत. मी समर्थ तुमच्या मनातील अंधार घालवायला आलोय. ऐका रे माझं बोलणं, मन लावून ऐका. जीवनात प्रत्येकाला परीक्षा द्यावी लागते, पण बाळांनो, परीक्षा म्हणजे शिक्षा नाही, ती प्रगतीची पायरी असते. संकट आलं म्हणजे देवाने पाठ फिरवली असं नाही, तर ते संकट म्हणजे स्वामी सांगतोय, बाळा, आता तुझ्यातील शक्ती जागी कर. बाळांनो, लक्षात ठेवा, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्या पाठीशी मी असतो. जो प्रयत्न करतो त्याच्या हाताला मी बळ देतो आणि जो माझं नामस्मरण करतो त्याच्या आयुष्यात मी अदृश्य पण उपस्थित असतो. म्हणूनच रोज मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ. ते नावच माझी उपस्थिती आहे, ते नावच माझं दर्शन आहे. बाळा, लोक काय बोलतात याचा विचार जास्त करू नकोस. लोकांच्या तोंडात शब्द असतात, पण तुझ्या मनात श्रद्धा असली पाहिजे. जेव्हा श्रद्धा ठाम होते तेव्हा पर्वत हलतात. म्हणून मी सांगतो, तुझ्या मनाचा दीप नेहमी उजळा ठेव. मी सांगतो बाळांनो, ज्या घरात नामस्मरण आहे त्या घरात मी स्वतः वावरतो. जिथे श्रद्धा आहे तिथे मी नांदतो आणि जिथे अहंकार आहे तिथून मी दूर जातो. म्हणून नम्र राहा, साधा राहा, मन शुद्ध ठेवा. काही वेळा तुला वाटेल, स्वामी मी खूप थकलो, आता काही होणार नाही. पण बाळा, त्या क्षणीच मी तुझ्या शेजारी असतो, तुला उभं करण्यासाठी, तुझं मन पुन्हा जागं करण्यासाठी. कारण मी सांगतो, हार मानणं ही भक्ताची ओळख नाही, प्रयत्न करणं, श्रद्धेने लढणं हीच खरी भक्ती आहे. बाळा, नसीब असं काही वेगळं नसतं. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हाच नसीब तुझ्या पावलांशी येतं. म्हणून तक्रार करू नकोस, तयारी कर. कारण प्रयत्नाशिवाय कृपा नाही आणि कृपेशिवाय प्रयत्न व्यर्थ नाही. दोघांचे एकत्रीकरण झालं की चमत्कार घडतो. बाळांनो, मी कधीच सांगितलं नाही की जीवन सोपं आहे, पण मी हे नक्की सांगतो, श्रद्धा आणि संयम असतील तर जीवन सुंदर नक्कीच आहे. जेव्हा तू रडतोस मी तिथेच असतो, जेव्हा तू प्रार्थना करतोस मी ऐकतो आणि जेव्हा तू प्रयत्न करतोस तेव्हा मी तुझ्याबरोबर चालतो. म्हणून मी सांगतो बाळांनो, जो माझं नाव घेतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. जो इतरांना मदत करतो त्याला मी दुप्पट देतो आणि जो माझ्यावर प्रेम करतो त्याला मी कधीही एकटा ठेवत नाही. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि मनात निश्चय ठेवा, काहीही झालं तरी मी आहे तुमच्यासोबत. माझं नाव, माझं स्मरण आणि तुमचं चांगलं कर्म हाच जीवनाचा खरा मंत्र आहे.